Prakashji, very very good morning.
Sir जय गुरुदेव दत्त.
जय गुरुदेव. कसे आहात तुम्ही?
मस्त सर. <chuckles>
प्रकाशजी, तुमचं या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you sir.
आणि अ, तुम्ही आपला एक्क्याण्णव सतरा एक्कावन्न बावन्न त्रेपन्न या नंबरवरती तुमचा प्रश्न पाठवला आणि आज तुमचा नंबर लागला.
हो. हो, हो.
अ, आपण एकत्र बोलतोय आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे.
हो. हो.
तर आता सगळ्यात पहिलं तुम्ही तुमचं परिचय करून द्या इतर शेतकऱ्यांना आणि नंतर तुम्ही प्रश्न विचारा.
हो. हो.
प्रश्न एक त्याचं उत्तर मी देईल, प्रश्न दोन त्याचं उत्तर देईल आणि प्रश्न तीन त्याचं उत्तर देईल. अ, कारण हा जो आपला अ, आपण जे आता बोलतोय हे अ, आपण युट्यूबला हा व्हिडिओ टाकणार आहे, जेणेकरून इ- अ, जे बाकी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल.
हो.
अ, तुमच्या प्रश्नांमधून त्यांना पण शिकायला मिळेल त्यासाठी.
हो, हो.
येस, बोला आता तुम्ही.
अ, नमस्कार सर, माझं नाव प्रकाश दत्तात्रय वाघमारे, मग राहणार गुनाट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अ, माझी सर आता पाचशे झाडे आहेत डाळिंबाची. डाळिंबाच्या संदर्भात तर गेल्या वर्षी असं झालं की बर्निंग खूप झाला सर. तर पहिलेच वर्ष होतं, त्यामुळं क्रॉपवर वगैरे काही खर्च खूप हा होत असल्यामुळं काही टाकलेलं नाही. सकाळच्या फवारण्या केल्या, पण त्याच्यामुळे नंतर असं कळालं की ते पाणी जे साचून राहायचं त्याच्यामुळे सनबर्निंग. मग मी तेच विचार करत होतो की संध्याकाळच्या फवारण्या केल्या तर चालेल का, पाच नंतर, सहा नंतर, मार्च एप्रिल, जेणेकरून मार्च एप्रिल मे हे तीन महिने म्हणजे.
ओके. अ, मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यामध्ये आपल्याकडे टेम्परेचर जास्त राहतं.
हो, खूप जास्त म्हणजे चाळीस पर्यंत जातं.
आणि हो, आणि ज्यावेळेस तुम्ही सकाळी फवारणी घेणार, पानावरती आणि फळावरती जे काही पाणी पडलेलं असतं ते पाणी त्या तापमानामध्ये अ, गरम होतंय.
हो, बरोबर.
आणि ते गरम झालं की तिथल्या ज्या पेशी आहेत ते ते डॅमेज करतंय. आणि मग तिथे तुम्हाला सनबर्न असे बारीक बारीक स्पॉट आल्यासारखे पहिले दिसतात आणि नंतर तो सनबर्न तिथं वाढत जातो.
बरोबर. हो.
आणि तिथूनच तुम्हाला, अजून तर तुमच्या बागेत तेलकट नसेल कदाचित, पण तिथूनच तुम्हाला तेलकट डागाची एंट्री पण मिळते कधी कधी. म्हणून आता सायंकाळी फवारण्या घेतल्या तर चालतील का, हा पहिला प्रश्न तुमचा आहे.
हो, हो.
नक्कीच चालतील, फक्त त्यामध्ये तुमच्याकडं तेलकट डागासाठीचं प्रोडक्ट टाकलेलं असलं पाहिजे. कारण समजा तुम्हाला आता झिरो बावन्न चौतीस घ्यायचा आहे आणि झिरो बावन्न चौतीस तुम्ही अं, फवारलं संध्याकाळी सात वाजता आणि तुमची तर आर्द्रता तीस टक्क्यापेक्षा जास्त झाली, त्यात तुम्ही ह्या पानानी अं, पाण्यानी पानं फळं ओले केले, तर जो तुमची इथं झोपलेला तेलकट डाग आहे तो रात्रीतून जागा होईल आणि इन्फेक्शन करेल.
हो. हो.
तर जेव्हा तुम्हाला फवारणी करायची आहे, तेलकट डागासाठीचं प्रोडक्ट त्याच्यात असेल तर सायंकाळी घ्यायला काही हरकत नाही.
म्हणजे एखादी आपण बुरशीनाशकाची साधं फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक, मग त्याच्यामध्ये कुठलं गेलं पाहिजे सध्या? तुम्ही जसं म्हणताय की
हा, तर तेलकट डागासाठी कॉपर एक चालतंय, कॅप्टन एक चालतंय, कासुगामायसिन चालतंय, टू ब्रोमो टू नायट्रोप्रोपेन चालतंय, अं, त्यानंतर तुमचं स्ट्रेप्टोसायक्लिन चालतंय. हे तुम्हाला घेणं गरजेचं आहे.
संध्याकाळची चालतील, पाच सहा नंतर चालतील.
आणि सर सर क्रॉप कव्हरचं जर माझं ठरलंच टाकायचं तर अ, पूर्ण सेटिंग झाल्यावरच टाकावं लागेल आपल्याला, आधी टाकून तर नाही होत.
पूर्ण सेटिंग झाली की नाही, पूर्ण सेटिंग झाली की त्याच्यानंतर तुम्ही क्रॉप कव्हर टाकून द्या.
दुसरा असा सर प्रश्न होता, आपण जे हायड्रोजन मायक्रोशिलचे जे हायड्रोजन पेरॉक्साईड वापरतो तर ते कीटकनाशक म्हणून त्याचा वापर होऊ शकतो का?
बिलकुल नाही होते.
किंवा आपण खालून जर सोडलं नाही, किंवा खालून जर आपण मुळींना काही निमॅटोडसाठी उपयोग होऊ शकतो का?
नाही नाही, याच्यात एक ट्रीटमेंट अशी आहे की तुम्ही एका लिटर पाण्याला पाच एम एल जर ते घेतला आणि जेवढा तुमचा रूट झोन आहे तेवढा पूर्ण रूट झोन जर त्या पाण्याने ओला केला तर तिथं असलेले हानिकारक बुरशी, जीवाणू आणि उपयुक्त बुरशी, जीवाणू, प्रोटोझोआ हे सगळे मरून जातात आणि ती सॉइल स्टराईल होते, म्हणजे स्टरलायझेशन होतं तिचं.
हो. हो.
त्याच्यानंतर तुम्ही तिथं बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम्स वाढवा, स्लरीचा वापर करा, ती जमीन बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम वाढण्यासाठी खूप चांगली होते, ते करू शकता. पण ही कॉस्टली ट्रीटमेंट आहे, एवढी सोपी नाही आहे.
हो. हो. सर फॉस्फरिक ऍसिड खालून जे सोडतात त्याचं काय मग, त्यांनी पण तसंच होत असेल ना?
नाही नाही, फॉस्फरिक ऍसिडने नाही होते, कारण जमिनीमध्ये हे जे हायड्रोजन पॅरॉक्साईड आहे ना, हे रिॲक्टिव्ह केमिकल आहे. हे जमिनीत गेलं की रिॲक्शन करतं आणि तिथं असलेले जे काही आहे त्याला ते मारतंय. फॉस्फरिक ऍसिड जर चार पीएचच्या वरच्या पीएचला तुम्ही सोडलं तर ते जमिनीला घातक नाहीये. पण फॉस्फरिक ऍसिड तुमच्या जमिनीमध्ये असलेले बाकीचे जे न्यूट्रिएंट आहे ना, ते त्याच्याबरोबर फिक्स होतंय. समजा झिंक असेल तर ते झिंक फॉस्फेट तयार करतं, प्रिसिपिटेट तयार करतं त्याचं, म्हणून ते चांगलं नाहीये. पण जमिनीतले मायक्रो ऑर्गॅनिझम चारच्या वरती पीएच असेल तर काही घातक नाही ते.
दुसरा प्रश्न असाच होता क- याच्याविषयीच होता, कव्हर विषयी, इंग्लिश पेपर विषयीच होता. इंग्लिश पेपर लावला तर चालेल का?
जर तुमच्या बागेमध्ये तेलकट डाग असेल आणि तेलकट डाग कंट्रोल होत नसेल तर मग एकदा तुमची सेटिंग कंप्लीट झाली, हिरवी फळं झाली तुमची, की तुम्ही मायक्रोशिल्ड किंवा हुआसांचा एकदम चांगला स्प्रे घ्या आणि इंग्लिश पेपरची रद्दी लावून टाका. फळावरती जर तेलकट डाग नसेल तर हार्वेस्टिंग पर्यंत तेलकट डाग येणार नाही, आणि फळावरती जर तेलकट डाग असेल तर ते फळ तुमचं आतल्या आत कुजणार आहे, परंतु पेपर लावल्यामुळं तो वाढणार नाहीये, दुसऱ्या फळांपर्यंत तो पोहोचणार नाहीये.
हं.
हा पण त्याच्यातून एक फायदा होतो.
कारण कव्हरचं कव्हरचं पण बघितलं, थोडी आर्द्रता वाढते सर कव्हर टाकल्यामुळे. तर माझ्या शेजारी ऊस पण आहे जरा.
नाही, पण त्यांनी तेलकट वाढत नाहीये.
ओके.
नाही, त्यांनी तेलकट वाढत नाही, काही काळजी करायची नाही.
ओके
उलट ती आर्द्रता तुम्हाला क्वालिटी फळं देण्यासाठी काम करते.
सर, खूप खूप धन्यवाद सर. आपण राहूच्या मीटिंगला भेटलो होतो सर.
भेटलं होतं ना, भेटलो, आठवलं ना मला. हे असं होतं की नंतर नंतर जेव्हा आपण असं भेटत राहतो ना, त्यावेळेस मला लक्षात राहतं मग ते.
हो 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 हो.
ठीक आहे Prakashji, thank you, thank you, thank you so much.
चालेल. Thank you sir. Thank you.